नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात सुधारित पीक विमा योजना ही लागू झालेली, याबाबत राज्य सरकारने GR सुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. मित्रांनो, मागच्या पीक विमा योजनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्या कारणाने राज्य सरकारने आता सुधारित पीक विमा योजना राज्यात लागू केलेली आहे. यात कप कॅप मॉडेल लागू करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला पूर्वी 1 रुपया भरून पीक विमा हा मिळत होता, परंतु आता तुम्हाला पीक निहाय पैसे हे भरावे लागतील पीक विमा काढण्यासाठी. काय ही संपूर्ण अपडेट आलेली राज्य सरकारकडून जाणून घेणार आहोत सविस्तर या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना ही भारत सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून खरीप 2016 पासून महाराष्ट्रात ही योजना राबवली जात आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पाऊस, गारपीट, दुष्काळ यांसारख्या कारणामुळे होणाऱ्या पीक नुकसानीपासून शेतकऱ्यांना संरक्षण देणे. तर आता राज्यात सुधारित पीक विमा नेमकं कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, तर खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 या हंगामांकरिता पीक विमा कप अँड कॅप मॉडेल नुसार आणि उत्पादनातील विमा संरक्षणाच्या राज्यात लागू करण्यात येणार आहे. या सुधारित पीक विमा योजनेत अनेक महत्त्वपूर्ण तरतुदी सुद्धा अंमलबजावणीचे धोरण समाविष्ट करण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारचा या योजनेमागचा महत्त्वपूर्ण उद्देश कोणता आहे, तर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक नुकसानीच्या भरपाईसाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे, त्यानंतर शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य टिकवणे व शेती व्यवसायासाठी पुरवठा सक्षम करणे, त्यानंतर आधुनिक शेती पद्धती, साधने व तंत्रज्ञान याचा स्वीकार वाढवण्यास प्रोत्साहन करणे आणि अन्न सुरक्षा, शेती उत्पादनात स्थिरता आणणे, ग्रामीण विकासाला चालना देणे हा महत्त्वपूर्ण उद्देश राज्य सरकारचा या योजनेमागचा आहे.
आता राज्य
आता जी राज्यात सुधारित पीक विमा योजना लागू होणार आहे तर तिचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य काय, तर पीक विमा योजना फक्त अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठीच लागू राहणार आहे. त्यानंतर योजना कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक आहे. त्यानंतर पीक कापणी, प्रयोग आणि तांत्रिक उत्पादन यावर आधारित नुकसानीचे मूल्यमापन आता केले जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर पीक विमा ही ॲग्रीस्टॅक फार्मर ID योजनेअंतर्गत कनेक्ट असणार आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा पीक विमा भराल तर तेव्हा तुम्हाला ॲग्रीस्टॅक फार्मर ID ही पीक विमा भरताना लागणार आहे मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पूर्वी 1 रुपये भरून पीक विमा हा मिळत होता, सर्व पिकांसाठी हा ते समान होतं, परंतु आता तसं राहणार नाही. तुम्हाला पीक विमासाठी आता ठराविक रक्कम ही पेड करावी लागणार आहे. ती कशी, तर अन्नधान्य व गडीत धान्यासाठी तुम्हाला विमा रकमेच्या 2% रक्कम पीक विमा घेताना भरावी लागणार आहे. तेच रब्बी हंगामासाठी 1.5% असणार आहे आणि खरीप हंगामासाठी 2% असणार आहे. त्यानंतर नगदी पिके जसे की कापूस, कांदा यासाठी खरीप हंगामात तुम्हाला 5% रक्कम भरावी लागेल आणि रब्बी हंगामात 5% रक्कम भरावी लागेल.
तर अशा पद्धतीने तुम्हाला आता विमा काढण्यासाठी किंवा पीक विमा घेण्यासाठी ठराविक जी रक्कम असेल तर ती भरावी लागणार आहे मित्रांनो. तर ही रक्कम कशा पद्धतीने असणार आहे, तर सोयाबीनसाठी तुम्हाला 1160 रुपये मोजावे लागतील. त्यानंतर कपाशीचा जर तुम्ही पीक विमा घेतला तर त्यासाठी 900 रुपये, तूरसाठी 470 रुपये, मकासाठी 90 रुपये, मूंगसाठी 70 रुपये आणि उडीदसाठी 62 व ज्वारीसाठी 82 रुपये तुम्हाला पीक विमा भरताना त्याचं जे चलन असेल मित्रांनो तर ते चलन तुम्हाला पेड करावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने जे विमाचं मूल्य आहे तर ते तुम्हाला आता पेड करावं लागणार आहे. पूर्वी 1 रुपया भरून तुम्हाला हा पीक विमा मिळत होता, परंतु आता तुम्हाला प्रत्येक पिकानुसार तुम्हाला ठराविक रक्कम ही मोजायची आहे. आता सुधारित पीक विमा योजना राज्यात लागू झालेली असून जे नुकसान भरपाईचे निकष आहेत तर त्यांमध्येही काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहे. जसे की विशेष पिकांसाठी म्हणजे भात, सोयाबीन, कापूस, गहू यासाठी 50% पीक कापणी प्रयोग प्लस 50% तांत्रिक उत्पादन याचा सरासरी उपयोग केला जाणार आहे नुकसान भरपाईची जी अमाऊंट आहे तर ती शेतकऱ्यांना देण्यासाठी. त्यामुळे आता नुकसान भरपाईचे जे निकष आहेत तर निकषसुद्धा बदलण्यात आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर विमा कंपन्यांना आता जिल्हानिहाय गट ए देण्यात आलेले आहेत. राज्यात 12 जिल्हा समूह असून भारतीय कृषी विमा कंपनी आणि ICICI Lombard यांना विविध जिल्ह्यात जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. विमा कंपन्यांची नियुक्ती ही फक्त एका वर्षासाठी करण्यात आलेली आहे मित्रांनो. यासाठी अटी व मुदत सुद्धा देण्यात आलेली, ती कशी असणार आहे तर खरीप सहभागाची अंतिम तारीख ही 31 जुलै असणार आहे. त्यानंतर रब्बी जे सहभाग असेल त्याची नोंदणी अंतिम तारीख ही 15 डिसेंबर असणार आहे. नुकसान भरपाई अदा करण्याची मुदत ही सर्व डेटा प्राप्त झाल्यानंतर 3 आठवड्यात होणार आहे मित्रांनो. म्हणून आता बघा जी नुकसान भरपाईची मदत आहे तर ती तुम्हाला लवकर जलद गतीने मिळणार आहे. 3 आठवड्यात तुम्हाला ही जी नुकसान भरपाईची रक्कम आहे ती तुमच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत पीक कापणी प्रयोग तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. यात प्रत्येक तालुक्यात CCE app वापरून नमुन्याच्या आधारावर पीक कापणी प्रयोग होणार आहे. त्यानंतर ड्रोन, सॅटेलाइट, रिमोट सेन्सिंग इत्यादी अत्याधुनिक साधनाचा वापर केला जाणार आहे. यामुळे उत्पादनाचे अचूक मोजमाप होणार व पारदर्शकता राखली जाणार आहे. हा जो प्रयोग आहे तर तुमचं नुकसान किती झालं आहे तर ते मोजमाप करण्यासाठी याचा प्रयोग करण्यात येणार आहे. आता कप आणि कॅप मॉडेल काय आहे तर विमा कंपन्यांना नुकसान भरपाईसाठी जमा विमा हप्त्याच्या 110% पर्यंत जबाबदारी ही द्यावी लागणार आहे. त्यानंतर त्यापेक्षा जास्त रक्कम राज्य सरकारकडून दिली जाईल आणि कमी नुकसान झाल्यास विमा कंपनी 20% हप्ता नफा म्हणून ठेवू शकते व उर्वरित राज्य सरकारला परत करू शकते. तर अशा पद्धतीने हे कप अँड कॅप मॉडेल राज्यात आता सुधारित पीक विमा योजनेबरोबर राबवलं जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सुधारित पीक विमा योजना राज्यात साधारण 1 जुलैपासून अर्ज प्रक्रिया याची जी तर ती सुरू होऊ शकते. त्यासाठी तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही घरी बसून अर्ज करू शकतात. अर्ज कशा पद्धतीने करायचा, जेव्हा अर्ज सुरू होतील त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणणारच आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. त्यानंतर हा जो सुधारित योजनेचा GR आहे तर तो GRची PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून तो GR download करू शकता मित्रांनो. काही डाऊट असेल सुधारित पीक विमा योजनेबाबत तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी रिप्लाय करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करून द्या. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.